घाटंजीत छत्रपती शिवाजी महाराजस्व यशस्वी समाधान शिबिर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून जनकल्याणकारी उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचा उद्देश ठेवून घाटंजी शहरात नगर परिषद सांस्कृतिक भवन येथे यशस्वी समाधान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिरात महसूल, पंचायत राज, आरोग्य, सामाजिक न्याय, महिला व बाल कल्याण, वन विभागासह विविध शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांनी त्यांच्या समस्या, तक्रारी आणि विविध योजना लाभासाठी अर्ज सादर केले. काही तक्रारी शिबिरातच तात्काळ निकाली काढण्यात आल्या. या शिबिरात वृद्धापकाळ पेन्शन, जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, शेतकरी योजना, आधार दुरुस्ती, आरोग्य कार्ड, अतिक्रम घरकुल पट्टे, दिव्यांग शासकीय धनादेश, शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. शिबिराचे आयोजन तालुका तहसील विभाग व इतर विभागांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक राजू तोडसाम हे होते, तर मंचकावर तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगर परिषद मुख्याधिकारी, तलाठी मंडळ, आशा वर्कर, कृषी अधिकारी सह विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते. या शिबिराचा उद्देश नागरिकांच्या समस्या ऐकून तात्काळ निवारण करणे, योजनांची माहिती व लाभ मिळवून देणे, तक्रारीचे निराकरण करणे हा होता. NP9 news साठी सचिन कर्णेवार, घाटंजी.